हॅलो, नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या सकाळमध्ये तुम्हा सगळ्यांचं. आजचा दिवस थोडासा विशेष आहे आणि विशेष म्हणजे आज आहे आपल्या शेतकरी राजाचा सण, तो म्हणजे बैलपोळा. आणि ह्या वर्षी असं पहिल्यांदा झालं आहे की आम्ही बैलपोळ्याला गावाला नाही गेलो आहे. आम्ही इथेच नाशिकमध्येच आहोत. ॲक्च्युली दरवर्षी आम्ही एकही वर्ष असं होत नाही आहे की आम्ही गावाला बैलपोळ्याला जात नाही, पण ह्याच वर्षी असं झालं आहे की म्हणजे कोणाची सुट्टी ॲडजस्ट झाली नाही, त्यांची सुट्टी ॲडजस्ट झाली नाही आणि मुलांनाही सुट्टी नाही, त्यामुळे आम्ही ह्यावर्षी नाशिकमध्येच बैलपोळा साजरा करत आहोत. गावाकडे तशी सकाळपासूनच तयारी सुरू होऊन जाते, कारण सकाळीच बैलांना चारा वगैरे खाऊ घालून त्यांना नदीवर धुवायला नेतात. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, सकाळपासून त्यांची तयारी सुरू होऊन जाते. बैलपोळा जरी संध्याकाळचा असला तरी तो दिवस कसा जातो ते गावाकडे कळत नाही आहे, कारण कामही भरपूर असतात आणि त्यांची तयारी पण भरपूर करायची असते. त्यामुळे बैलपोळ्याचा दिवस हा खूप पटकन निघून जातो. असला तरी मला दुकानावर जावंच लागणार आहे, कारण शॉप काही बंद ठेवता येत नाही आणि तसं आहे पोळा संध्याकाळचा सण म्हटल्यावर मला जावंच लागणार आहे. आणि पोळ्याची जी काही तयारी ती मी आता दुपारनंतरच करणार आहे. चला तर मग बघूया संध्याकाळी कशी तयारी करतो ते. आता वाजलेत साडेदहा आणि साडेदहा वाजता माझे घरातले बरेचसे कामं आवरून झालेले आहेत. बरेचसे म्हणण्यापेक्षा सगळे कामं किचन वगैरे आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाकीचं पण भरपूर घर वगैरे जे रेग्युलर आहे आवरायचं ते पण आवरून झालेलं आहे. इकडे देवपूजा पण झाली आहे. आणि हा आमचा आद्विक बघा, काही कारण नसताना सांगतोय स्कूलला सुट्टी घ्यायची. दुपारी शॉपवरून घरी आली, थोडासा आराम केला आणि नंतर मग लगेच चहा पाणी वगैरे घेऊन आणि स्वयंपाकाला लागले. म्हटलं चला अगोदर पहिले कुकर लावून देऊ, कारण डाळ शिजायला बराच वेळ लागतो आणि तोपर्यंत मग बाकीचे कामं केले मी, घरं वगैरे झाडणं आणि असे बरेचसे कामं. मुलांनी बराचसा पसारा केलेला होता, मग कुकर लावून दिला आणि तोपर्यंत मी बाकीचे कामं आटपले. त्यात माझ्या पुतण्याचा मुलगा आलेला होता शाहू छोटा आणि आमचा आदू, या दोघांची बरीचशी मस्ती चालू होती, बरेचसे वेगवेगळे आवाज काढायचे काम चालू होतं त्यांचं. तर बघा आता तेव्हाचा आवाज ऐका आता तुम्ही.
कसला आवाज आहे शाहू? कसला आवाज आहे?
से बेकरी.
कोणताचा?
बकरीचा.
बेकिरी?
बकरीचा बकरीचा.
बकरीचा?
असा राहतो.
कोण आहे आता हे? कोण कोण आहे?
बकरी.
उलटा हरभरा सोडा.
पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. मस्त गोरा गोरा झाला.
माझ्या जाऊबाई गेल्या होत्या वैष्णव देवीला आणि तिकडनं त्यांनी काय आणलं आहे बघूया. हे बघा, ही बोट छान आहे, छोटीशी पण मस्त आहे, छान असती. ते जवळपास आठ दिवस गेलेले होते वैष्णव देवीला. त्यात त्यांनी प्रसाद आणि ही छोटीशी बोट आणली एक भेटवस्तू म्हणून. आणि या छोट्या बॉक्समध्ये काय बघूया आपण. वाव, ही आहे वैष्णव देवीची छोटीशी मूर्ती, छोटंसं मंदिरच आहे आणि खूप छान आहे ते देवाऱ्यात ठेवण्यासाठी, मस्त आहे. आज शुक्रवारच्या दिवशी आमच्याकडे देवीचं आगमन झालेलं आहे, खूप छान वाटलं. आणि ही बैलजोडी पोळ्याच्या निमित्ताने आणली आणि छोटे बैल पण हे पूजा करण्यासाठी आणले, कारण ह्यावर्षी काय आम्ही गावाला गेलो नाही, त्यामुळे मग बैलजोडी आणली आणि छोटे बैल पण आणले पूजेला. आणि हे सगळ्यांची मस्ती वगैरे होईपर्यंत आणि माझे बाकीचे कामं आवरेपर्यंत डाळ मस्त शिजून गेलेली. मग म्हटलं चला आता पहिले डाळ काढून आणि त्यात आपण साखर वगैरे घालून ठेवू, म्हणजे परत थोडासा वेळ त्याला वेळ द्यावा लागतो. आणि मग अशा पद्धतीने मी ती डाळीतलं पाणी पूर्ण काढून घेतलं आणि थोडीशी गरम असताना त्यात साखर टाकली म्हणजे, आणि नंतर मग थोडंसं थंड होऊ दिलं, म्हणजे मग ते आपल्याला बारीक करायला सोपं जातं आणि साखरही जास्त पाणी सोडत नाही. आणि लगेच खूपच गरम गरम जर टाकलं तर साखर पूर्णपणे असं पाणी सोडते. त्यामुळं हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं कोरडं झालेलं आहे. आणि ते मग आता चाळणीत घालून बारीक करून घ्यायचं. आणि त्याचबरोबर मग आता ते थंड करत ठेवलं तोपर्यंत म्हटलं चला इकडं बैलांची पूजा मांडून घेऊ. मग असे देवाऱ्यापुढेच बैलांची पूजा मांडू म्हटलं. मग आत्ता आणलेले दोन बैलांची जोडी आणि एक आमचा जुना पण होता, त्याच्या जोडीचा खराब झाला, मुलांकडून तो तुटल्या गेला होता, त्यामुळे मग तो एक पहिलावाला आणि आत्ताची नवीन दोन बैलजोडी आणलेली आम्ही. ते बैल आणि छोटेवाली पूजासाठी आणलेले, म्हटलं त्यांची पूजा करून घेऊया, पहिली त्यांची मांडणी करून घेतली आणि मग त्यांची पूजा मांडून आणि मग मी पुढच्या कामांना माझ्या लागली, म्हणजे मग संध्याकाळी त्यांना नैवेद्य वगैरे द्यायला. बैलांची पूजा करायला छान वाटत होतं, पण जी माझ्या गावाकडे ओरिजिनल बैलांची पूजा करायला ती इथं राहून नाही होते, कारण गावाकडे वेगळीच मजा असते.
आणि इथली मजा वेगळीच असते. गावाकडे कसं सगळं मोकळं वातावरण, ओरिजिनल बैल असतात, ते घेऊन जातात आणि ते घरी आल्यानंतर त्यांची पूजा करणं हे काहीतरी वेगळाच अनुभव असतो आणि इथला वेगळाच अनुभव आहे. त्यामुळे थोडंसं आज जरा हे पण वाटत होतं की गावाकडे जायला नाही जमलं म्हणून, पण मग ठीक आहे, चला कधीतरी इथंही पोळा साजरा केला पाहिजे. तर मग ही माझी पूजा आटपून झालेली होती आणि मग मी लागले माझ्या स्वयंपाकाला. म्हटलं मग पहिले आता काळी रशी वगैरे बनवून घेऊ, कारण पुरणाचा स्वयंपाक म्हटल्यावर सगळंच येतं. काळी आमटी येते, भात येतो, भजे कुरडई वगैरे सगळंच करावं लागतं आणि तो नैवेद्य द्यावा लागतो. त्यामुळे ह्या दिवशी आम्ही पुरणपोळ्या ह्या करतोच. मग आता सगळं झालेलं होतं, त्यासाठी काळ्या आमटीसाठी मग मी सगळा मसाला भाजून वगैरे घेतला आणि तो मिक्सरमधून काढून लगेच त्याची मी फोडणी टाकली. म्हणजे कसं कामं खूप पटपट आवरून जातात, कारण हा स्वयंपाक खूप लांबणीत पडतो आणि खूप सारे आयटम करायचे असतात आणि एकटीच होती त्या दिवशी मी, दिदीन त्या पण कोणीच नव्हत्या. आता दिदीन त्या म्हटल्यावर म्हणजे माझ्या बहिणीच्या मुली माझ्याकडे, त्या पण असतात दरवेळेस, पण ती पण कॉलेजला गेलेली, एक जणी घरी गेली होती. आणि मग मसाला वगैरे भाजला मी, तोपर्यंत माझी डाळ पण जरा थंड झाली होती. मग मी पटकन पुरण करायला घेतलं. म्हणजे एक एक जसं जसं ॲडजस्ट होईल तसं मी कामं करत गेली, म्हणजे कामं कसे फास्ट होतात आणि एकटीच असल्यामुळे कसं सगळे ॲडजस्टमेंट करूनच करावं लागतं, कारण बराच वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि पुरण बारीक झाल्यानंतर पहिलं मग मी पीठ भिजवून ठेवलं. आता त्यातही थोडंसं आपलं रेग्युलर पीठ घेतलं गव्हाचं आणि थोडासा मैदा मिक्स करून आणि मग केलं. म्हणजे पूर्ण मैद्याच्या पण नाही केल्या आणि पूर्ण आपल्या रेग्युलर पिठाच्या पण नाही, म्हणजे कसं पोळ्या पण मऊ येतात. आणि मैद्याच्या केल्या तर थोड्या नंतरून थंड झाल्या होत्या, थोड्याशा वातड होतात. त्यामुळे मग मी कसं दोघं थोडेसे मिक्स पिठं घेतले आणि मग त्याच्या पोळ्या बनवल्या, म्हणजे त्या पोळ्या एकदम छान येतात. मग आता इकडे माझं रशीची फोडणी देऊन झाली, कारण मग एक एक काम जसं ॲडजस्ट होईल तसं मी करत गेले, म्हणजे पटकन स्वयंपाक होऊन जातो, कारण खूप वेळ लागतो ह्या स्वयंपाकाला. इकडं आता ही रशीची फोडणी देऊन झाली, तोपर्यंत मुलांचं खेळणंही खूप चालू होतं, कारण शाहू आलेला होता, त्यामुळे आधी आणि शाहूचं तर एकत्र आल्यावर मग विचारायचंच नाही. त्यांची एवढी मस्ती चालू असते ना की कामं आवरल्यावर कामं लगेच ते वाढवून ठेवतात. एक काम आवरलं की पुढचं काम रेडी असतं, त्यांना कितीही बोला, ते दोघं एकत्र आल्यानंतर परत विचारायचंच नाही. मग अशा पद्धतीने कमी गॅसवर मी फोडणी देऊन झाली माझी, आणि शक्यतो कमी गॅसवरच द्यायची. आणि ते तेलात चांगलं, म्हणजे आपण जेवढं वाटण काढलेलं असतं ते तेलात चांगलं परतवून घेतलं ना की रशी पण छान लागते आणि रशीला तरी पण मस्त येते. फक्त थोडंसं कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे, थोडासा वेळ लागतो, पण मग रशी एकदम छान होते अशा प्रकारे जर केली तर.
बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर तिला रश तरी पण एकदम छान येते. रशीची मी फोडणी देऊन झाली, मग इकडे लगेच कुकर लावून दिला, म्हणजे रशी भात सगळं होऊन जाईल. आणि इकडे लगेच मग मी पोळ्या करायला घेणार होते. हे बघू शकता तुम्ही. रशी पण उकळी पण अगदी कमी गॅसवर येऊ द्यायची तिला, खूप फुल गॅसवर नाही उकळू द्यायचं आहे, नाही तर तिची तरी पूर्ण चालल्या जाते. आणि मग इकडे मी लगेच खीर करायची होती म्हणून थोडेसे तांदूळ घेतले. आता खूप थोडी खीर करायची होती, कारण आमच्या घरात गोड जास्त कोणी खात नाही. मला खूप आवडतं पण मग बाकीचे काही जास्त गोड खात नाही, म्हणून मग खीर थोडीच करायची होती. थोडेसे तांदूळ भाजून घेतले. मग तिकडं खिरीची पण तयारी चालू होते, भात पण लावून झाला. आता इकडं पोळ्यांची तयारी घेतली मी करायला. आणि पोळ्यांसाठी मेन म्हणजे आपलं गावरान तूप. आणि हे बघू शकता तुम्ही, हे माझ्या बहिणीकडनं बरणी भरून आलेली होती आपल्या घरच्या तुपाची. आणि ते तूप खाण्यात काही वेगळीच मजा असते. आणि हा आपल्या पुरणपोळ्यांना जर खरंच घरचं आपलं तूप जर लावलं ना तर त्याची चव काहीतरी वेगळीच असते. अशा प्रकारे मग मी छोट्या छोट्या पुरणपोळ्या करून घेतल्या. आणि पुरणपोळ्यांना पण आहे ना थोडंसं त्याचं प्रमाण सारखंच पाहिजे, कारण पीठ पण जास्त पातळ चालत नाही आणि पुरणही जास्त पातळ चालत नाही. असं जर झालं तर मग पोळ्या जमत नाही व्यवस्थित आणि खूप वेळ निघून जातो. आणि ह्या पोळ्यांना जरा वेळ लागतोच, कारण इकडं पोळी होईपर्यंत तिकडं म्हणजे पोळी व्हायच्या अगोदरच तिकडं पोळी पूर्ण भाजून घ्यावी लागते. आणि खूप जळालेली पोळी पण नाही चांगली लागत, पण थोडीशी चांगलीच भाजायची पोळी, म्हणजे कसं चव पण छान लागते, अशी खरपूस पोळी लागते. अशा पद्धतीने मी पुरणपोळी लाटून घेतली आणि पुरणपोळी हे बघू शकता तुम्ही.
मी पण जर वहीजवळ केलं तर.
अशा पद्धतीने जर आपण पोळी भाजत आल्यानंतर तूप लावायचं तिला, म्हणजे कसं अगोदरच जर तूप लावलं ना की खूप असा धूर होतो घरामध्ये आणि खूप असं म्हणजे पोळी पण व्यवस्थित भाजत नाही. त्यामुळे ना थोडीशी पोळी भाजून घ्यायची आणि शेवट शेवट भाजत आल्यानंतर आपण तिला तूप लावायचं आहे, म्हणजे कसं पोळी पण छान येते आणि जास्त तुपाचा पण धूर होत नाही. इकडं पोळ्या पण चालू होत्या आणि इकडं मी खिरीचे तांदूळ पण शिजायला घातले होते. ते जे भाजलेले तांदूळ आहे ते बारीक करून घेतले आणि इकडं खिरीचं पण टाकलं. इकडं मध्येच मी दूध पण गरम करत ठेवलं खिरीसाठी, बघू शकता तुम्ही. मधल्या गॅसवर दूध पण गरम झालेलं, माझ्या इकडं पोळ्या पण चालू होत्या. म्हणजे सगळेच कामं एकसाथ चालू होते माझे. म्हणजे असं कामात काम करत गेलं ना की कामही फास्ट होतात आणि वेळही बऱ्यापैकी वाचतो. बघू शकता हे खिरीचे तांदूळ पण शिजून झाले आणि त्याच्यात मी आता दूध घातलं आहे. आता फक्त राहिली माझी साखर घालायची, बाकीचं वेलची वगैरे बारीक करून ठेवलेलंच होतं मी.
पुरणासाठी केलं त्यातलंच थोडं काढून ठेवलं. आणि माझं असं काही नसतं की एवढंच माप आणि तेवढंच माप, मी सगळं करते ते अंदाजेच करते, कारण एवढं मोजून मापून करायला वेळही नसतो. पण आपल्या अंदाजाने केलं ना की छान होतं. खूपच मोजमाप करत बसले ना की खूप टाईमपास होतो. त्यामुळे मग माझं प्रत्येक काम असं मोजमाप करून नसतंच, अंदाजेच असतं. पण खूप छान ही खीर पण खूप छान झाली होती, बघू शकता तुम्ही. आणि हे घ घरच्या तुपाची चव वेगळीच असते आणि खिरीला थोडंसं तूप जास्तच घालायचं, म्हणजे कसं आहे खिरीची चव पण खूप छान लागते आणि त्यात हे घरचं तूप असेल तर मग खूपच छान चव येते खिरीला. हे बघू शकता तुम्ही, वरती मस्त असं पिवळं पिवळं तूप दिसतंय, घरच्या गाईचं तूप आहे त्यामुळे. आणि थोडंसं वरतून पण टाकायचं तूप, म्हणजे तिला थोडासा तुपाचा पण स्मेल येतो. अशा पद्धतीने माझ्या इकडं पोळ्या पण चालू होत्या, खीर पण झाली आणि इकडं तळून घेतलं मग मी, रशी पण झालेली. ॲटलिस्ट आता बऱ्यापैकी पूर्ण माझा स्वयंपाक झाला होता. आणि मग शेवटी राहिलं होतं ते नैवेद्य, नैवेद्यांपुरते भजे काढून घेतले. आणि हे आता काय हे गोल पिठाचं करतात मलाही माहीत नाही त्याला काय म्हणतात, पण हे ना मोस्टली आमच्याकडे बैलांच्या शिंगांमध्ये घालण्यासाठी करतात. कारण म्हणजे का घालतात हे मलाही माहिती नाही, पण गावाकडे घालतात. मग माझे छोटे छोटे बैल होतं, मी खूपच छोटे छोटे केले होते ते आणि दिसायला खूप छान वाटत होते ते. बघू शकता तुम्ही, बैलांचे शिंग खूप छोटे होते आणि त्याच पद्धतीने मी ते गोल म्हणजे असं पिठाचं गोल वळून आणि ते तेलात तळायचं असतं आणि ते बैलांच्या शिंगांना देतात. आता का देतात हे मला ॲक्च्युली माहीत नाही, ती आपली एक परंपरा चालत आलेली आहे, त्यामुळे आपणही तसंच करतो. हे सगळं झाल्यानंतर मग मी परत एकदा बैलांची पूजा करून घेतली, त्यांना नैवेद्य दाखवला आणि मग आमचं पुढचं कामं बाकीचे सुरू झाले. अशा पद्धतीने परत एकदा बैलांची पूजा झाली. म्हणजे अगोदर फक्त मांडणी केली होती मी, आता नंतरून मग बैल जसे मंदिरात जाऊन आल्यावर जशी घरी आल्यानंतर बैलांची पूजा होते त्या पद्धतीने आता मी स्वयंपाक झाल्यानंतर बैलांची पूर्ण पूजा करून घेतली. कारण गावाकडे बैल जसे मंदिरात जाऊन येतात आणि मग त्यांची पूजा करून त्यांना खायला देतात. आपण जे नैवेद्य पुरणपोळी केलेली राहते ती त्यांना खाऊ घालतात. म्हणजे त्यांचा तो वर्षभराचा सण असतो आणि त्यांना ती म्हणतो ना की वर्षातून एकदाच त्यांचा सण साजरा होतो आणि त्या वर्षी पुरण त्या दिवशी पुरणपोळी ही त्यांना महत्त्वाचीच असते, कारण कधीतरी त्यांना पुरणपोळी खायला भेटते. त्यामुळे गावाकडे दरवर्षी बैलपोळ्याला पुरणपोळी ही असतेच, म्हणजे मांडे बनवता गावाकडे, पण मग आम्ही इथे पुरणपोळ्या बनवतो, म्हणजे आपल्या तव्यावरच्या पोळ्या पुरणाच्या. मग अशा पद्धतीने मग त्यांना नैवेद्य वगैरे देऊन झाला पूर्ण आणि आता स्वयंपाक वगैरे पण झाला होता.
तर मग सगळ्यांची आता वाट बघत होतो आम्ही जेवणासाठी, कारण हे पण शॉपवर गेले होते संध्याकाळी आणि मग शॉपवरून आल्यानंतर आम्ही जेवण करणार होतो. हे बघू शकता, अशा पद्धतीने आमचा इथला बैलपोळा साजरा झाला. ह्या बैलांवरच आम्ही समाधान मांडलं. म्हणजे छान होते बैलही, फ्रेश वाटत होते, मस्त त्यांना सजवलेलं पण होतं. हे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आम्ही इथला बैलपोळा साजरा केला आणि आमची बैलजोडी तशी छानच होती, कारण नवीनच आणली होती. आणि हे आता सगळं तयार झालेलं आहे ताट. या जेवायला तुम्ही पण. आणि कसा वाटला आमचा इथला पोळा नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. Thanks for.